माळशिरस पोलीस स्टेशन येथे नवीन वर्षानिमित्त इमारतीचे सुशोभीकरण व वृक्षारोपण करण्यात आले. नवीन वर्षानिमित्त माळशिरस पोलीस स्टेशनच्या इमारतीचे सुशोभीकरण चालू आहे. तसेच माळशिरस पोलीस स्टेशनच्या आवारातील साफसफाई करण्यात आली व माळशिरस पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वृक्षारोपण पत्रकार बांधव, पोलीस अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माळशिरस पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व पत्रकार बांधव उपस्थित होते.
ज्यांच्यामुळे चाललंय
लावा ही माती सरा यात.
माती सारा आता शूटिंग चालू आहे. सरळ सरळ करा जरा, सरळ स- झाड सरळ धरा. पटपट मोठा हो बाबा आणि फळ प्रत्येकाला फळं खाऊ दे.
पुढल्या जानेवारीला.
ते पाणी आणा सांगितलं.
आणलंय की पाणी.
आणलंय का? तिकडे बघा, कॅमेऱ्याकडे बघा साहेब.
Rajyvaarta news channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.